असं त्याला फिरवायला लागतंय. एकदम ते निघत नसतंय. बघ पडले बघ. असं असं. हां बघ, असं जवळ घ्यायचं, असं करायला लागतं. परत ते अजून बारक्या आहे त्या शेंगा, त्या म्हणजे मोठ्या होत्यात नंतर. हां, सुटत नाही लवकर. जेवढं येडं घातलं तेवढं सगळं काढायला लागतं, तवा निघतंय. तर एवढ्याच काढल्या त्या इथं खाली पडल्या, बाद झाल्या, तेवढ्याच आम्ही काढणार आहे आज. हां, तशा शेंगा लई आहेत वर अजून.
बघा आपल्या दारातल्या अशा एकदम मस्त शेंगा हिरव्यागार निघल्यात.
हे
तर आता आपण याची भाजी बनवायची आहे मस्तपैकी. वेगळ्या पद्धतीने बनवू आपण जरा भाजी.
हम्म. हम्म. ते कुणी काढल्या कसं?
थंडीच्या दिवसात जे मोठे मोठे कपडे वापरायचे असतात, ब्लँकेट किंवा अशा मोठ्या मोठ्या कांबळे, तर त्या आज धुवून टाकलेत बघा आम्ही. आणि लहान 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 छोटे छोटे पातळ म्हणजे आपणाला गरम होणे असे कपडे आपण वापरायचे आता. तर बघा असेच पूर्ण असं सगळं धुवून टाकले. पूर्ण नाही धुतलं अजून, थोडं राहिलंय धुवायचं, आता ते उद्या धुणार आहे. आणि पूर्ण आपण त्या डांबर गोळे वगैरे ठेवून असं घडी करून ठेवायचं आहे, म्हणजे नंतर पुढच्या वर्षी दिवाळीनंतर आपल्याला थंडी दिवसात ते वापरायला काढायचे. बघू शकता. आणि या कांबळी अशा एवढ्या मोठ्या मोठ्या आहेत की धुताना एवढा त्रास होतोय. निरमा भरपूर टाकून असं धुतलेलं आहे. आणि बघा इथं नाही मी सालपापड्या बनवल्यात थोड्या, पण आणखीन थोड्या बनावत म्हणून मी काय केलं, अडीच किलो तांदूळ असं धुवून स्वच्छ असं पसरलंय, बघू शकताय. आणि हे पूर्ण असं हडकलेलं पण नाही. आता आपण गिरणीतून हे सगळं दळून आणायचं आहे बरं का. आणि हे गिरणीतून आता मस्त असं दळून आणायचं आणि ह्याच्या पळी पापड आपलं गरगटून असं करायचे सालपापड्या. तर चांगलं वाळलेत बघू शकताय, आज कुडकुड वाजाय पण लागले तसे. तर आता हे गिरणीतनं दळून आणायचे आहेत. आणि आता चहाचा टाईम पण झाले, आपणाला आता चहा पण बनवायचा आहे मस्तपैकी. तर चला आता चहा प्यायचा आहे. पाणी असं एकदम गरम करून उकळून घ्यायचं बरं का, म्हणजे आपला चहा छान बनतो. आज मी असं विलायची टाकणार आहे, अद्रक काही टाकत नाही, विलायची चहा बनवणार आहे. तर विलायची टाकल्यानंतर पण असा पाणी चांगलं उकळून घ्यायचं.
आज आपण मस्त असा गरम पण व्हायला लागले बरं का, पण चहा प्यायल्याशिवाय बरं वाटत नाही, चहा तर प्यायलाच लागतो. म्हणून आम्ही आमचं चारचं टायमिंग होतं, ते आता टायमिंग बदललं आहे बरं का. आता संध्याकाळचे सहा वाजले, तर सहा वाजता चहा बनवायला लागलो आम्ही. सगळ्याचंच माप पाहिजे, साखरेत सुद्धा माप पाहिजे. साखरेला सुद्धा असं छोटंसं माप केलं मी. चांगलं मस्त असं चहापत्ती उकळून घ्यायची, म्हणजे आपला चहा असा घट्ट छान बनतो आणि चव पण लागते पिताना. मैत्रिणींनो काय झालं माहिती आहे का, उन्हाळ्यामुळं फ्रीजमधलं पाणी प्यायल्यामुळं किंवा गार आपण विकत आणतो ना ते बॉटल, त्यातलं पाणी पिल्यामुळं सर्दी पण झाली. सर्दी झाली, मग डोकं जड व्हायला लागले. आता माठ आणायचं, माठातलं पाणी तर माणसाच्या शरीराला बाधत नाही, माठ घेऊन यायचं. आता दोन तीन दिवस झालं सर्दी जाम झाली बघा. मग तर बघू शकता असा आपला चहा झालाय मस्तपैकी.
क्यू आर का नाही
नाही दुसरा दुसरा आहे.
हा
तर विलायची चहा असा छान आपला बनलेला आहे. आणि आपल्याला भाजी बनवायची आहे शेवग्याची. तर आपण शेवग्या शेंगा पण काढ काढले, तर ताजे एकदम फ्रेश अशा शेवग्या शेंगा आहेत, त्याची भाजी पण आपण मस्त बनवायची आहे बरं का आता. आणि आता आपला चहा पण शिजलाय, चहा पण घ्यायचा आहे. ही एकदम देशी शेवग्या शेंगा आहेत, भाजी तर अशी एकदम छान बनते बघा. शेंगा शिजल्यात का बघायच्यात आपल्याला.
सहाशे
सातशे एकोणीस.
तर बघा यातली डाळ डाळ अगोदर शिजायला टाकली होती, डाळ आणि आपल्या शेंगा पूर्ण इथं शिजलेल्या आहेत.
सातशे एकोणीस टाकतो मग. हम्म. काय फरक नाही, काय सहाशे रुपये आहे त्याला एक दिवस गेलं म्हणायचं.
तर आपण आता फोडणी द्यायची भाजीला, मस्तपैकी भाजी बनवायची. त्यासाठी ते टमाटर चिरून घेतले, लसूण पेस्ट
सहाशे किती म्हटलं?
एकोणवीस.
सगळं जिरं वगैरे घालून सगळं असं
सहाशे एकोणीस.
सातशे एकोणवीस.
चेचून घेतलेलं आहे.
सातशे एकोणीस, ठीक आहे. हम्म. सातशे एकोणीस टाकतो. मग मग ते लय ब- म्हणजे हे आहे रे त्याच्यात एक प्रॉब्लेमच नाही ना पुन्हा. बावीस दोन चार हजार पाच पाचशे चोवीस बावीस रुपये झाले. किती? अकराशे बावीस.